तुम्ही आजचा जो कार्यक्रम करतायत की संयुक्त शिवजयंती आणि संयुक्त आंबेडकर जयंती, आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं की आम्ही संयुक्त करतो. खरं याच्यामध्ये संयुक्त असं काहीच नाही आहे. जर आपण हे केलं नाही तर दोघांचं मधून जो इतिहास निर्माण झाला आहे देशाचा तो आपल्याला कधी कळणारच नाही. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. प्रबोधनकार ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की जय शिवाजी बोललं की तेहतीस कोटी देवतांची फलटण रिटायर होते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्यापर्यंत ज्यांनी पोचवले ते म्हणजे महात्मा फुले. महात्मा फुलेंच्या काळामध्ये दोनशे वर्ष आधीमध्ये शिवाजी महाराजांचं नाव नव्हतं. गड किल्ले तुटून पडले, सगळं संपवलं, नाच गाण्यांमध्ये संपूर्ण पेशवाई दंग होती. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं दोनशे वर्ष ना नाव नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती महात्मा फुले गेले, त्यांनी समाधी शोधली, फुलं वाहिली, त्यांना थोडासा विरोध झाला, विरोध तो त्यांनी झिडकारला आणि बंद डोळे केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि लक्षात आलं बंद डोळ्यासमोर त्यांना शिवकाळ दिसला. अन्यायाविरुद्ध लोक, अत्याचाराविरुद्ध लोक सहजपणे तो भोगत होती, पण त्याच्यात स्वाभिमानाची चेतना दिली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि गेल्या दोनशे वर्षातलं हे झोपलेलंपण आहे, अंधारपण आहे, जर दूर करायचं असेल तर लोकांचे डोळे उघडायचे असेल तर त्यांना जे बंद डोळे आड जे शिव छत्रपती महाराजांनी जो स्वराज्याचा जो मंत्र दिला तो मंत्र आठवला आणि त्याच्यातून त्यांनी समता हा मंत्र घेतला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला. महात्मा फुलेंनी निबंध दिला नाही, गाणी लिहिली नाही, तर महात्मा फुलेंनी शिवराजांवरती पोवाडा लिहिला. पोवाडा कोणावरती लिहितात? पोवाडा लिहितात तो कर्त्या मर्दांवरती, आणखीन क मर्दमुखी गाजवणाऱ्यांवरती. ताराराणीचा पोवाडा होतो. मर्दानगी म्हणजे काय, मर्द स्त्री पुरुष पदबद्दल नाही आहे, शौर्याशी संबंधित आहे. ताराराणीने कितीतरी मोठं काम केलं छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर. सत्तावीस वर्ष मावळे झुंजत होते. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबला वाटलं आता दख्खनचं राज्य आपल्याला मिळेल, म्हणून तो दिल्ली सोडून औरंगजेब औरंग औरंगाबादला आला. औरंगाबादला आला. छत्रपती गेल्यानंतर त्याला वाटलं आता आपण जिंकलो. संभाजीराजे होते, ते पाच सात वर्ष लढले. राजाराम महाराज होते आणि राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे ताराराणी, त्या तर पन्नास वर्ष लढल्या. पण खरे लढले असतील तर ते मावळे लढले. त्या मावळ्यांबद्दल खाफी खान नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जसं त्यांचे क बखर लिहिणारे होते तसे मुसलमानी बखर लिहिणारे जे होते, खाफी खान नाव त्याचं, इतिहासकार, तो इतिहासकार असं लिहितो की आम्हाला असं वाटलं की दख्खनचं राज्य सहज घेता येईल, परंतु छत्रपती गेले, संभाजीराजे गेले, राजाराम महाराज गेले, अनेकदा आम्ही हल्ले केले स्वराज्यावरती, स्वराज्यावरती हल्ले गेले, पाच हजार जणांचं सैनिक नेलं, सैन्य नेलं, पाचशे शिवाजींनी आमचा खुर्दा करून टाकला, दहा हजार जणांचं सैन्य लिहिलं नेलं आणि त्या स्वराज्यातल्या दोनशे मावळ्यांनी आम्हाला संपवून टाकलं, धुळीला मिळवलं. पंचवीस हजार जणांचं सैन्य घेऊन घेतलं गेलो तरीसुद्धा पाचशे मावळ्यांनी आमचं नेस्तनाबूत करून गेलं. औरंगजेबच्या लेखी प्रत्येक मावळा हा सैनिक नव्हता, जवान नव्हता, तर तो त्याच्या लेखी प्रत्येक मावळा हा शिवाजी होता. आणि शिवाजी पण जागवण्यासाठी मावळ्यांना तो रायगडावरचा भगवा ध्वज आणखीन त्यांनी दिलेला स्वराज्याचा मंत्र पुरेसा पडला. आज आपण यांच्यापासून काय शिकायचं असतं तर प्रत्येक मावळा शत्रू जो असतो तो पण सांगतो की हा शिवाजी महाराज होता. का प्रत्येक मावळा शिवाजी झाला? कारण त्याला जो स्वराज्य, कारण जे स्वराज्य आहे ते माझ्यासाठी आहे. छत्रपती झाले ते दुसऱ्याचं रक्षण करण्यासाठी आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी झाले, ते महात्मा फुलेंना कळलं. मग महात्मा फुलेंनी तुम्हाला स्त्री शिक्षण असेल, सर्व शिक्षण असेल असं दिलं आणि महात्मा फुलेंनी जे समतेचं राज्य आणि समतावाद जो निर्माण केला त्याच्यातून राजर्षी शाहू महाराजांसारखा प्रत्यक्ष राजा एक उभा राहिला. एक विचार होता स्वराज्यामध्ये, तर विचार सांगताना सुद्धा छत्रपती शिवराय असतील, त्यांचे वडील तर आदिलशाहकडे होते. आज आपण सांगतो देशी कंपनीत काम करा, पण मुलगा असतो फॉरेनला असतो, बाप फॉरेनला असतो, पण तरीसुद्धा त्यावेळच्या जनतेने जे स्वच्छ स्वराज्याचं मॉडेल होतं ते आपलंसं केलं. कारण स्वराज्य संकल्पक हे शहाजीराजे होते, त्यांनी अनेकदा युक्त्या प्रतियुक्त्या करून स्वराज्य निर्माण करायचा प्रयत्न केला होता. पण शिवाजी महाराजांनी आणखी जिजाऊंनी त्यांच्या स्वप्नातलं स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा प्रत्यक्ष साकारच केलं त्यांनी. जे आपल्या आयुष्यामध्ये कल्पना कल्पनेमध्ये होतं ते प्रत्यक्षात आणणारी ही जी मी चार माणसं सांगितली, राजर्षी शाहू असतील, राजश्री आपले महात्मा फुले असतील, शिवाजी महाराज असतील आणि बाबासाहेब आंबेडकर असतील, ही माणसं श्रेष्ठ का? तर त्यांनी ज्या कल्पना मांडल्या त्या अशक्य वाटत होत्या आणि त्यांच्या आयुष्यात मरण्यापूर्वी त्या सगळ्या शक्य झाल्या. आजही जातीनिशी सांगूनच पुजारी, पुरोहित आणखीन भटजी बनतातच ना, बाकी काय असतं त्यांच्याकडे?
हे आपल्याला शाहू महाराजांच्या विचारातून कळतो. आणि तो सगळा पॅटर्न आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी समता, बंधुता, स्वराज्य हे सगळं बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये आणलं. बाबासाहेबांनी काळीरा काळारामचा मंदिराचा सत्याग्रह केला, तो काय लोकांना दूधखुळं देवखुळं करण्यासाठी नाही केलेला आहे, तो असमानता दाखवण्यासाठी केलेला आहे. बाबासाहेबांनी अत्यंत चांगलेपणाने सांगितलेलं आहे, प्रामाणिकपणे, त्यांना काही तसं सांगायची गरज नव्हती. त्यांनी सांगितलं, मी देशातल्या सगळ्या संविधानाचा अभ्यास केला, मी सगळ्या संविधानाचा अभ्यास केला, ही गोष्ट खरी असली तरी संविधानातलं समता, बंधुत्व हे टिकवण्यासाठी जे लिहायचं होतं त्याच्यासाठी मला खास प्रयास पडला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांपासून जी आपली स्वराज्याची सत्यशोधक चळवळ असेल, नंतर स्व समतेची चळवळ असेल, त्याच्यातून मला भरपूर मटेरियल मिळालं, त्याच्यामुळे मी संविधान सोप्या पद्धतीने लिहिता आलं मला. हे म्हणून आपण जयंत्या सगळ्यांच्या एकत्र करायच्या. आणि त्याच्यापेक्षा खरं नाव घ्यायचं असेल, जर तुम्ही शिकलेली लोक आहे, दहावी बारावी तर सगळेच शिकलेले असतील, पण ज्यांनी दीड वर्ष दीड दिवसाची फक्त शाळा शिकली, जी अण्णाभाऊ साठे, दीड दिवसाची शाळा, पण लिहिलं काय, अडतीस कादंबऱ्या लिहिल्या, एकापेक्षा एक कादंबऱ्या मोठ्या. ज्या अडतीस कादंबऱ्यांपैकी पंचवीस कादंबऱ्यांवरती पिक्चर झाले, ते पिक्चर असे तसे नाही, सैराटसारखे पिक्चर झाले. अशी ता साताऱ्याची तरा, म्हणजे ज्या खपाचं मी सांगतो, अशी साताऱ्याची सरा तरा, वारणेचा वाघ, फकीरा, एकापेक्षा एक प्रचंड. दीड दिवसाची शाळा शिकलेल्या माणसाला काय समजू शकतं? जो माणूस त्याचा तेरा भाषेमध्ये त्यांचा आई नावाची जी कादंबरी होती ती इंटरनॅशनल लेवलला तेरा भाषामध्ये, देशी भाषा नाही, फॉरेन लँग्वेजमध्ये, पन्नासाव्या वर्षी गेले, माती खाऊन गेले ते, इतकी गरिबी त्यांनी भोगली, पण स्वाभिमान सोडला नाही. तो स्वाभिमान असावा लागतो मुळात. त्यांनी जे गीत लिहिलेले आहे, जर आपल्याला शिवाजी महाराजांपर्यंत जायचं असेल तर तुम्हाला अण्णाभाऊ साठे समजूनच घेतले पाहिजे. अण्णाभाऊ साठे समजले, अण्णाभाऊंनी काय सांगितले, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. जे हजारो पानांमध्ये लिहिता येणार नाही त्यांनी फक्त आठ ओळीमध्ये ते लिहिलेले आहे. जग का बदलायचं आणि ते कसं बदलायचं, विचारांचे घाव घाला. जग बदल घालून घाव, सांगून गेले आम्हा भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निग बाहेरी घे बिनीवरती धाव. सांगून, बिनीवरती म्हणजे आघाडीवरती. आज क्लार्क झाला असेल पिऊन झाला असेल, ऑफिसर झाला असेल, तुमची प्रत्येक मुलं I S officer झाली पाहिजे, संपादक झाली पाहिजे, पत्रकार झाली पाहिजे, वैज्ञानिक झाली पाहिजे, राजकारणी झाली पाहिजे, खासदार झाली पाहिजे. ती म्हणजे बिनीची धाव आहे. इथे एस एम एस किंवा आपलं काय ते कुठल्या तरी चिटोरी आपले व्हिजिटिंग कार्ड मिळवण्यासाठी नाही. आपल्याला नेमकं काय बिनीची धाव म्हणजे समाजातली जी माध्यम आहे तिथपर्यंत धाव. आणि पुढे सांगितलं कशासाठी, तर धर्मांधानी आमास छळले, धनवंतांनी तसेच पिळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव सांगून गेले आम्हा भीमराव. कालपर्यंत युत्यांमध्ये जे आपल्याला चांगले सभ्य वाटत होते ते युती तुटल्यानंतर जे आता गेल्या पाच वर्षात जा बघितल्यानंतर चोर आणि साव सगळेच दिसतात ना. हे ह्याच्यासाठी आपल्याला समजलं पाहिजे धनवंत कोण आणि धर्मांध कोण. आज धनवंत जितके नालायक आहे तितकेच धर्मांध नालायक आहे, त्यांच्या नादाला लागणारी लोकंसुद्धा तितकीच नालायक आहेत. आणि शेवटी सांगतात ते, एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊनी होवा पुढती. आज तुम्ही एकजूट केलेली आहे. शिवाजी शिवाजी छत्रपती महाराज, बाबासाहेब आंबेडकर, पण ह्या दोन मोठ्या दोन माणसांच्या मध्ये व्यक्तिमत्वामध्ये अनेक नावं सांभाळ सामावलेली आहेत. ते म्हणजे सांगतात एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन होबा पुढती. त्यांनी म्हटलं नवीन महाराष्ट्र, मी ते बदलून केले, नवीन भारता निर्मून जगती, राख भीमाचे नाव सांगून गेले आम्हा भीमराव. हे भीमाचं नाव राखणं म्हणजे संविधानाचा आग्रह धरणं, पोथ्यांचा नाही. आपल्याकडे पोथी आता वाचायला सगळेच सुरुवात झालेली आहे. सगळे वैभव लक्ष्मीचं व्रत आहे, तसे भंते लोक हल्ली पांढरा बुधवार सुद्धा करायला सांगतात. पांढऱ्या साड्या का नेसायच्या, निळत मंगळसूत्र का घालायचं, घालूच नका ना, काय फरक पडतोय? काय फरक पडत नाही. कोणी सांगितलं नाही सौभाग्य अलंकार आहे. तुम्ही ज्याच्यासाठी सौभाग्य अलंकार घालता तो तुम्ही मेल्यानंतर तो काय फेकून देतो? हातातली अंगठी तरी लग्नाची फेकून देतो. आपण कशाला विद्रुपीकरण करून घ्यायचं? ते हेरवाडच्या लोकांनी सांगितलं. हेरवाडच्या ग्रामपंचायतींनी जे काम केलेलं आहे ते अत्यंत योग्य काम आहे. खरं त्याचीही गरज लागू नये. रजिस्ट्रेशन is enough. कोर्टात लफडी झाली, केसेस करायचं पहिलं रजिस्ट्रेशन करायला सांगा लग्न व्हायच्या आधी. हे बाबासाहेबांनी आपल्याला तरतूद करून दिलेली आहे. लग्न झाल्यानंतर भटाकडनं होऊन दे, भंत्याकडनं होऊन दे, पादऱ्याकडनं होऊन दे, नाही तर अजून फादर काजीकडनं होऊन दे, पहिल्यांदा रजिस्टर करा. अर्धी लग्न मोडतील, सांगतील काय माहिती आहे काय प्रॉपर्टीतला हिस्सा पाहिजेत काय. तर नवऱ्याच्या पोराच्या बापाची प्रॉपर्टी असते, त्याची कुठे काय प्रॉपर्टी असते? आपल्याला कळत नाही सुशिक्षित महिलांना सुद्धा. तुम्ही हे शिकलं पाहिजे. तुमच्या मुलीची लग्न होत असतील, तुमच्याही मुलांची पहिल्यांदा रजिस्टर, नंतर लग्न.
ते भटा भटाच्या सा देवा ब्राह्मणांच्या साक्षीने केलेलं लग्न कोर्टात टिकत नाही, हे लक्षात ठेवा. काय हे सगळं आम्हाला शिकवलंय, सगळे अधिकार दिलेले. हे दीड दिवसाच्या शाळेतल्या गेलेल्या माणसाने आपल्याला बाबासाहेब आंबेडकर आठ ओळीमध्ये सांगितलेलं आहे. अशी भाषणं बिषणं करायची काही गरज नाही. बाबा जर अन आपल्याला हे जर समजले, अण्णाभाऊ साठे समजले, तर आपल्याला खरे बाबासाहेब सा आंबेडकर कळतील. आणि बाबासाहेब आंबेडकर खरे कळले काढायचे असतील तर आपल्याला शाहू महाराज कळून घ्यावे लागतील. शाहू महाराज जर खरे कळून घ्यायचे असतील तर आपल्याला महात्मा फुले करून घ्यायचे कळून घ्या समजून घ्यावे लागतील. आणि जर आपल्याला महात्मा फुले कळले तर तरच आपल्याला खरा शिवाजी कळेल.